नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. laxmichya paulani ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ही सानिका या कलाला कॉल करते आणि बोलते की हे बघा, मला अद्वैत सरांचा कॉल आला होता आणि ते मला डिझाईन मागत होते, परंतु तुम्ही थोडंसं डिस्टर्ब असल्यामुळे मी त्यांना सांगितलं की त्यांच्या डिझाईन्स थोड्या वेळ होल्डवर ठेवलेल्या आहेत, असे मी त्यांना सांगितलं असल्याचं असेही सानिका या कलाला फोनवर सांगते. त्यावर कला बोलते की thank you Sanika, तू मला समजून घेतल्याबद्दल. त्यानंतर सानिका बोलते की परंतु मला आता त्या डिझाईन्स तुम्ही तयार करून द्या. त्यावर कला सानिकाला बोलते की तुला त्रास होईल असं मी कधी वागणार नाही आहे, मी थोड्याच वेळामध्ये तुला डिझाईन्स पाठवून देते, असे पण ही कला या सानिकाला फोनवर सांगते. त्यावर सानिका थोडीशी खुश होते. मित्रांनो, ज्यावेळेस ही कला या सानिकाबरोबर बोलत असते त्यावेळेस अद्वैत पाठीमागून येऊन उभा राहतो. अद्वैतने सर्व काही या कलाचं आणि सानिकाचं बोलणं ऐकलेलं असतं. अद्वैत ह्या कलाला विचारतो की नेमकं काय चाललंय. तर आता ही कला बोलते की अद्वैत तू अगोदर शांत हो, अरे मला थोडीशी बोलायला संधी दे, मला थोडासा बोलायला वेळ दे, आपण नंतर यावर बोलूयात. तर अद्वैत बोलतो की काय बोलायचं शिल्लक राहिलं आहे. त्यानंतर ही कला बोलते की अरे प्लीज, मी जे काही हे करते ना त्यामागचं उद्दिष्ट तू समजून घे, असे पण ही कला आता अद्वैतला रिक्वेस्ट करू लागते. त्यानंतर आता इकडे अद्वैत बोलतो की तुला फक्त एकच शब्द बोलायला सांगितला होता मी, तुला एवढा पॅरेग्राफ बोलायला सांगितला नव्हता, आणि आता तू जेव्हा ब्रेकफास्ट करायला आली होती तेव्हा का तू एवढा तमाशा केला, असे पण आता हा अद्वैत या कलाला बोलतो. त्यानंतर ही कला बोलते की अरे तुझ्याकडे जी भांडण्याची क्षमता आहे ना ती प्लीज माझ्याकडे नाही आहे, माझे खूप कामे पेंडिंग पडलेली आहेत, तू का माझा टाइमपास करतोय, जा ना ऑफिसला, असे पण ही कला आता ह्या अद्वैतला बोलते. त्यावर अद्वैत बोलतो की मी ऑफिसला चाललो आहे आणि मला पण भांडायला वेळ नाही आहे, माझी पण खूप कामे आहेत, असे पण आता हा अद्वैत ह्या कलाला सांगतो. हा अद्वैत बोलतो की मी ऑफिसलाच चाललो. अद्वैत आपल्या अंगामध्ये कोट घालून आपल्या हातामध्ये मोबाईल घेऊन तेथून निघून जातो. इकडे ही कला बोलते की याच्या संग रोज रोज वाद करायचं म्हणजे एक युद्धच खेळायसारखं आहे. तर इकडे असं बघायला मिळतं की आता ही कला आपल्या मनाशी बोलते की आता मला सानिकाला पटकन डिझाईन्स द्यावी लागतील, नाहीतर हा तिलाही वेठीला धरेल आणि मलाही वेठीला धरेल अति आगाऊ, असे पण आता ही कला आपल्या मनाशी बोलते. इकडे असं बघायला मिळतं की ही काजल आता ज्या रेस्टॉरंटवरती कामाला असते त्या रेस्टॉरंटवरती ह्या काजलचे वडील येतात आणि बोलतात की आमचे काजल खूप आजारी आहे, तिला खूप ताप आला आहे, त्यामुळे ती काय आज कामावर येऊ शकत नाही. तेव्हा ते रेस्टॉरंटवरती जे मॅनेजर असतात ते खूप भडकतात आणि बोलतात की आज तर खरा ऑफरचा दिवस आहे आणि संध्याकाळी तुफान गर्दी होणार आहे, असं अचानक सांगायचं आणि दांडी मारायची हे कुणी सांगितलं, असे पण आता हे मॅनेजर ह्या काजलच्या वडिलांना बोलतात. वडील बोलतात की अहो ती थोडी दिवस आजारी आहे, एकदा बरी झाली की येईल कामावर, आणि ती थोड्या दिवसामध्ये जी काही कामावर होती त्याचे पैसे मिळतील का, असे पण आता हे काजलचे वडील या मॅनेजरला विचारतात. त्यानंतर आता हे मॅनेजर बोलतात की नाही, तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. मॅनेजर बोलतात की आमच्याकडे पण एक टार्गेट असतं, 100 ऑर्डर्स आणि 2 डिलिव्हरी जर पूर्ण केल्या तरच आम्ही पगार करतो, असे पण हे मॅनेजर या काजलच्या वडिलांना सांगतात. काजलचे वडील या मॅनेजरकडे पैशासाठी खूप रिक्वेस्ट करत असतात, परंतु मॅनेजर काही ऐकायला तयारच नसतो.
त्यानंतर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही कला घरामध्ये सर्व काही त्या डिझाईन्स बनवत असते आणि छान अशा डिझाईन्स काढून त्या सानिकाला पाठवते. आता मित्रांनो, सर्व काही डिझाईन्स पाठवल्यानंतर सानिकाचा पुन्हा कलाला मेसेज येतो की अगं किती छान डिझाईन्स बनवल्या आणि अजूनपर्यंत सर पोहोचले पण नाही आहे, सर पोहोचायच्या आतमध्ये तू डिझाईन्स पाठवल्या, असं ह्या SMSमध्ये ही कला वाचू लागते. आता कला ही बसल्या जागेवर कलाला एक आठवतं, 2 दिवसामध्ये तर हप्ता आहे, आई वडिलांनी काही तयारी केली की नाही असा प्रश्न या कलासमोर उभा राहतो. कला आपल्या इकडे आईला फोन लावते. संगीताबाई बोलते की काय गं कला, तिकडे सर्व ठीक आहे ना? तर कला हो असं बोलते. त्यानंतर ही कला बोलते की आई अगं 2 दिवसामध्ये हप्ता भरायचा आहे, त्याची तयारी केली का? संगीता ह्या कलाला सांगते की अगं काजू ज्या हॉटेलमध्ये काम करते ना तिथे बाबा गेले होते पैसे मागायला, परंतु त्या हॉटेलच्या माणसाने पैसे दिले नाही. त्यानंतर कला बोलते की का पैसे दिले नाही आणि काजल कुठे आहे? त्यानंतर इकडे संगीता बोलते की अगं ती काल ऑर्डर पोच करायला गेली त्यावेळी पावसामध्ये खूप भिजली, त्यामुळे ती तापाने फणफणली असे पण संगीताबाई या कलाला सांगते. अगं आई मला सांगायचं ना तू. त्यानंतर इकडे संगीता बोलते की अगं तिला ते टार्गेट पूर्ण करायचं होतं. तर कला बोलते की आई त्याला टार्गेट नाही तर टार्गेट म्हणतात. त्यानंतर इकडे ही संगीता बोलते की ते टार्गेट पूर्ण केल्यावरच पैसे मिळतील, त्यामुळे ती टार्गेट पूर्ण करण्यासाठी काहीतरी थोड्या बाकी होत्या ते पूर्ण करण्यासाठी धडपडते असे पण ही संगीता या कलाला फोनवर सांगते. तर आता ही संगीताबाई बोलते की नाही नाही तो मालक काही पैसे द्यायला तयार होत नाहीये. त्यानंतर ही कला बोलते की अगं परंतु ती आजारी पडली ना, आजारी पडल्यानंतर कुठून ती कामाला जाणार असे पण कला ही या संगीताला फोनवर बोलते. कला फोन ठेवल्यानंतर आपल्या मनाशी बोलते की आता मी काय करू, कारण 2 तर दिवस बाकी राहिलेले आहेत, पैसे कुठून येणार असे आता ह्या कलासमोर खूप काही प्रश्न उभे राहतात. आता कला ही बोलते की ही पिझ्झा डिलिव्हरी जर 2 दिवस मी केली तर काय होईल बरं, होऊ शकतं असं मी करणार आता हे, असे आता ह्या कलाच्या मनामध्ये येतं. तर कला बोलते की आता 11:30 वाजले आहेत, मी जर संध्याकाळची पूर्ण स्वयंपाकाची तयारी करून जर ती ऑर्डर पोच करण्यासाठी गेले तर जमू शकतं ना, असे पण आता ही कला आपल्या मनाला सांगते. कला आपल्या मनाशी बोलते की आता वेळ वाया न घालवता पटापट कामाला लागलं पाहिजे. त्यानंतर आता सर्व काही डिझाईन्स ही कला कपाटामध्ये ठेवून देते. असं बघायला मिळतं की आता अद्वैत आपल्या दुकानामध्ये असतो तेव्हा अद्वैत हा मनाशी बोलतो की रात्री तर ती खरे खूप फुल झोपेमध्ये होती, मी तर जागाच होतो, मग हिने नेमकं त्या डिझाईन्स कधी पूर्ण केल्या असे आता हा अद्वैत आपल्या मनाशी सांगतो. तर आता अद्वैत बोलतो की मला खरे तू फसवायला निघाली का, आता बघ हा अद्वैत नेमकं काय करतो असे हा अद्वैत आपल्या मनाशी बोलतो आणि सानिकाला फोन लावून इकडे आपल्या शॉपमध्ये बोलावून घेतो. अद्वैत ह्या सानिकाला आपल्या इथे बोलावल्यानंतर हा अद्वैत या सानिकाला बोलतो की मला 10 मिनिटाच्या आतमध्ये ब्रीथ पाहिजे, नेमकं तू सर्व क्वालिटी डायमंड काय काय वापरते हे सर्व काही मला आत्ताची आता माहिती पाहिजे असे पण आता हे सर्व काही अद्वैत या सानिकाला बोलतो. सानिका तेथून जाते. आता अद्वैत लगेच आपल्या मोबाईल टेबलवरती घेऊन बसतो आणि बोलतो की खरे तू बघच आता मी काय करतो तो. इकडे सरोजी फोनवर बोलत असते. त्यानंतर मित्रांनो अद्वैत आता ह्या आपल्या शॉपमध्ये बसून ह्या कलाला video कॉल करत असतो. इकडे ही कला खूप टेन्शनमध्ये येते. कला बोलते की हा मला सारखा सारखा video कॉल का करतो? त्यानंतर कला तो video कॉल उचलते आणि बोलते की काय आहे? त्यानंतर आता हा अद्वैत बोलतो की एवढं काय झालं तुला मोठ्याने बोलायला, थोडंसं प्रेमामध्ये हॅलो असं बोलायचं ना, असे पण अद्वैत या कलाला बोलतो. त्यावर कला ही अद्वैतकडे बघत राहते. तर इकडे ही कला बोलते की अरे ते फोनवर बोलायचं असतं, असं video कॉलवर नाही. त्यानंतर अद्वैत बोलतो की अगं असं मॅनर्स नसल्यासारखं नाही फोनवर बोलायचं. त्यानंतर इकडे ही कला बोलते की अरे तो मॅनर्स जो आहे ना तो मला तुझ्यामध्ये नाही आहे, मग काय करणार, असे पण कला ही अद्वैतला बोलते. तर हा अद्वैत बोलतो की अगं तुझ्याकडे काय चालू आहे काय नाही हे बघण्यासाठी मी video कॉल केला. त्यानंतर ही कला बोलते की अरे माझे खूप कामे पेंडिंग पडले आहे आणि तुझा काय टाइमपास चालला आहे. आता अद्वैत आणि कलाचा जो video कॉल चालू असतो तेवढ्यामध्ये सानिकाचा SMS या कलाला पडतो. आता ह्या SMSमध्ये सानिकाने लिहून पाठवलेलं असतं की ह्या दागिन्यांना काय रत्न डायमंड आणि जेवढे काय काय लागतं ते सर्व काय काय लागतं ते सांगा मला, असा SMS या सानिकाने या कलाला पाठवलेला असतो. आता तो SMS वाचून कला टेन्शनमध्ये येते. समोर तर या अद्वैतचा video कॉल चालूच असतो. मित्रांनो, आता ही कला आपल्या मनाशी बोलते की नक्की याला माझे डिझायनरविषयी संशय आलेला आहे, त्यामुळेच हा मला सारखा video कॉल करतोय, असे पण ही कला आपल्या मनाशी बोलते. तर आता इकडे ही कला बोलते की मला पण जायचे आणि याने काय एवढं अडवून धरलंय. तेवढ्यामध्ये अद्वैत बोलतो की झालं का तुझं सर्व काही मनातल्या मनात बोलून? तर कला बोलते की कोण बोललं मनातल्या मनात? पुढे असं बघायला मिळतं की ही कला आता video कॉलवरच बोलत असते. कला ही अद्वैतला सांगते की अरे मी कॉलवर बोलता बोलता खूप काही कामं करत असते. हे बघ मी बेडवरती चादरसुद्धा व्यवस्थित अथरवते आणि ह्या चादरीवरती जो माणूस झोपतो ना त्याला ह्या चादरीची एक जरी घडी दिसली तर त्याच्या चेहऱ्यावर हजार घड्या पडतात. त्यामुळे मी हे सर्व काही कामं करत असल्याचे ही कला या अद्वैतला सांगते. त्यानंतर ही कला या अद्वैतला बोलते की तुला काही कामं करत असताना मला बघायचं वेड लागलं की काय? त्यावर अद्वैत बोलतो की काही पण कसं बोलते. त्यानंतर ही कला बोलते की अरे तुला आता तर video कॉलवर सुद्धा मला बघावंसं वाटतंय आणि तुला सर्वकड मीच दिसते, कारण आता तू माझ्या प्रेमामध्ये पडला की काय? कारण आता ही कला ह्या जेव्हा अद्वैतला असं बोलते त्यावेळेस अद्वैत खूप रागाने या कलाकडे बघतो. त्यानंतर हा अद्वैत बोलतो की तसं जसं समजतेस ना तसं काही नाही आहे, कारण आता मला तुझी काही सवय काही झालेली नाही आहे, असे पण हा अद्वैत या कलाला बोलतो. त्यावर कला बोलते की मागाशी माझं जे तुझं जे भांडण राहिलं होतं ना ते भांडण पूर्ण करण्यासाठी तू मला video कॉल केलाय, असे पण ही कला अद्वैतला बोलते. त्यानंतर आता हा अद्वैत या सानिकाला फोन करतो आणि ऑफिसमध्ये बोलावून घेतो आणि बोलतो की अजून डिझाईन्सला किती वेळ आहे. तेव्हा मात्र ही सानिका बोलते की अहो माझ्या मैत्रिणीचं थोडंसं काम चालू आहे. त्यानंतर अद्वैत बोलतो की बघतो मी आता तुझी मैत्रीण कशी डिझाईन्स देते ते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये हा अद्वैत ही काजल ज्या रेस्टॉरंटमध्ये काम करत असते त्या रेस्टॉरंटमध्ये कला ही काजलच्या जागेवर काम करण्यासाठी आलेली असते. तेव्हा हा अद्वैत समोरच्या खुर्चीवर येऊन बसतो. तर कला तिथे जाते आणि बोलते की सर तुमची काही ऑर्डर आहे. आता हा अद्वैत आपली ऑर्डर सांगू लागतो, परंतु अद्वैतचा आवाज ही कला ओळखते आणि कला लगेच अद्वैतचा आवाज ओळखताच तिथून थोडीशी साईडला जाऊ लागते. तेवढ्यामध्ये ह्या कलाचा खुर्चीमध्ये पाय अडकतो. आता अद्वैत ह्या कलाच्याच पाठीमागे जातो आणि बोलतो की ओ खरे तेव्हा मात्र ही कला किचनमध्ये निघून जाते. आता हा अद्वैतसुद्धा या कलाच्या पाठीमागे किचनमध्ये जाऊ लागतो. तर हॉटेलचे मॅनेजर बोलतात की अहो, तुम्हाला किचनमध्ये जाण्याची परमिशन कुठून मिळाली? तुम्हाला किचनमध्ये जाता येणार नाही आहे असे पण आता हा हॉटेलमधील असणारा मॅनेजर या अद्वैतला सांगतो. त्यानंतर अद्वैत घाईघाई इकडे घरी येतो. तर घरामध्ये ही कला आता काम करत असताना ह्या अद्वैतला दिसते. तर अद्वैत आपल्या मनाशी बोलतो की मला ह्या कलाचं वेड लागलं की काय, कारण ही कला मला जिथे तिथे दिसायला लागली की काय, असा प्रश्न या अद्वैतसमोर उभा राहतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.